नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे तुरीची उसळ. आमच्या खानदेशात अशा प्रकारची तुरीची उसळ बनवली जाते, तर मी आज बनवणार आहे. तुरीची उसळ बनवण्यासाठी तुरी इथे रात्रभर मी भिजवून घेतलेल्या आहेत व आता आपण शिजवून घेऊ कुकरमध्ये. तुरी शिजवण्यासाठी पाणी जास्त नाही वापरायचं आहे, कारण ते पाणी पौष्टिक असतं, आपल्याला ते वापरायचं आहे, उसळमध्ये टाकायचं आहे, म्हणून कमीच पाणी टाकायचं थोडं. तुरी स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्याचे लाल पाणी असते ते काढून घेतलेले मी. शिजताना थोडे मीठ टाकायचे आपल्याला. आता आपण तीन चार शिट्ट्या घेऊन घेऊ मस्त मीडियम गॅसवर. उसळ मस्त शिजली आपली. आता आपण फोडणी देऊ उसळीला. कढईत तेल टाकून घेऊ आपण. तेलात जिरे टाकून घेऊ आपण. बारीक कापलेले दोन कांदे टाकायचे. थोडा लसूण जाड कापून घ्यायचा आपल्याला. कांदा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे लालसर. एक चमचा लाल तिखट, थोडी हळद. आता आपण मस्त उसळ टाकून घेऊ त्यात. पाणी राहू द्यायचं आहे, आपण पाणी काढायचं नाही, कारण ते चव राहते मस्त. थोडे मीठ टाकू, पहिले पण आपण मीठ टाकले होते, मग थोडे कमी टाकायचे. बारीक कापलेली कोथिंबीर टाकू वरून आपण. बारीक गॅसवर आपल्याला दहा मिनटं होऊ द्यायचे, म्हणजे पाणी पण थोडं कमी होतं, आटतं आणि खायलाही खूप छान लागते. उसळ मस्त शिजली आहे आणि छान झाली आपली. आता त्याच्यातला रस्साही थोडा आटलेला आहे. आपण नुसती खाऊ शकताय आणि पोळीसोबत पण खाता येते. आमच्या गावाकडे एक अशीच उसळ बनवतात, ज्या दिवसावर तूर येते ना त्या दिवसावर. या तर सर्वांनी तुरीची उसळ खायला. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.